रोज रोज तोच तोच नाश्ता करायचा कंटाळा आला असेल तर नाश्ता करायचा सोडा व आता न्याहारी करायला सुरुवात करा. आता तुम्ही म्हणाल ही न्याहारी काय, खेडेगावामध्ये नाश्त्यालाच न्याहारी म्हटलं जातं. आज आपण एकदम पारंपरिक उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी कैरी व कांद्याची चटणी बनवणार आहोत. खेडेगावामध्ये सकाळच्या नाश्त्यामध्ये उन्हाळ्यामध्ये गरमागरम भाकरी, साईचं दही व ही कांद्याची चटणी खाल्ली जाते. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foods मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत समर स्पेशल कांदा व कैरीची चटणी. चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. कप मेजरमेंट म्हणाल तर कांद्याच्या फोडी जवळपास एक कप आहेत. त्यासाठी मी वन फोर्थ कप कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत. मी या ठिकाणी गोड कैरीचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी वन फोर्थ कप कैरी घेतलेली आहे. जर तुम्ही वापरत असलेली कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही कैरी थोडी कमी घेतली तरीही चालेल. शिवाय तुम्हाला किती आंबट आवडतं त्यानुसार तुम्ही कैरी कमी जास्त करू शकता. ही कांद्याची चटणी थंडावा देणारी आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जास्त वाटली जाते. पण जर तुम्हाला हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये ही चटणी खायची असेल तर तुम्ही कैरीच्या ऐवजी चटणीमध्ये थोडासा लिंबाचा रस किंवा चिंच घालून घेऊ शकता. ही चटणी बनवण्यासाठी तुम्हाला खूप जास्त साहित्याची गरजही पडत नाही. अगदी तीन ते चार साहित्यामध्ये ही चटणी बनवून होते. चटणी वाटून घेण्यासाठी या ठिकाणी मी एक खलबत्ता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. ही चटणी खेडेगावामध्ये शक्यतो उखळामध्ये वाटली जाते. तुम्ही उखळ नसेल तर ही खलबत्त्यावरती वाटू शकता. आता आपण चटणी वाटून घेऊ. चटणी बनवण्यासाठी आपल्याला प्रथम कैरी वाटून घ्यायची आहे. तुम्ही जर कैरी आणि कांदा एकत्र खलबत्त्यामध्ये घातला तर कैरी व्यवस्थित वाटली जाणार नाही. त्यामुळे आपल्याला प्रथम फक्त कैरी घालून ती व्यवस्थित वाटून घ्यायची आहे. आपल्याला कैरी बारीक वाटून घ्यायची आहे, जेणेकरून कैरीचा आंबटपणा आपल्या संपूर्ण चटणीमध्ये उतरेल. आता आपली कैरी वाटून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे कांदा. आपल्याला कांदा व कैरी जितकी शक्य असेल तितकी बारीक कट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला चटणी वाटायला सोपं जाईल. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ, लाल तिखट. या ठिकाणी मी वन टेबलस्पून लाल तिखट वापरलेला आहे. तुम्हाला चटणी किती तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही लाल तिखट वापरू शकता. व हाफ टीस्पून जिरेपूड. खेडेगावामध्ये जेव्हा ही चटणी वाटली जाते त्यामध्ये जिरेपूड वापरली जात नाही. मला पर्सनली आवडते म्हणून मी ही वापरत आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी सर्व जिन्नस चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण चटणी वाटून घेऊ.
आपल्याला ही चटणी अगदी तीन ते चार मिनिट वाटून घ्यायची आहे. आपल्याला या कांद्याला खूप जास्त वाटून याची पेस्ट बनवून घ्यायची नाही. आपण टाकलेलं लाल तिखट मीठ कांद्यामध्ये व्यवस्थित मुरेल इतकंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. ही कांद्याची चटणी शक्यतो खलबत्ता किंवा उकळामध्येच वाटली जाते, पण जर तुमच्याकडे खलबत्ता व उकळ दोन्हीही नसेल तर तुम्ही ही मिक्सरवरती वाटू शकता. मिक्सरवरती ही चटणी वाटतेवेळी तुम्हाला मिक्सर अगदी दहा ते पंधरा सेकंदच फिरवून घ्यायचा आहे. जर तुम्ही जास्त वेळेस फिरवलं तर कांद्याची पेस्ट होऊ शकते व तुम्हाला जी चव हवी आहे ती कांद्याची चटणीची चव त्याला येणार नाही. तुम्ही चटणी जशी जशी वाटत जाता तशी तशी कांद्याच्या चटणीला लाल तिखटाचा छान रंग यायला लागतो. आता आपली चटणी वाटून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता चटणीला एकदम छान लाल बुंद रंग आलेला आहे. आपल्याला ही चटणी काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. चटणी वाटल्यानंतर शक्यतो ताजीच खाल्ली जाते, म्हणजे ही चटणी रूम टेम्परेचरला चोवीस तास चांगली राहते. पण जर तुमची चटणी उरली वगैरे असेल तर तुम्ही काचेच्या गच्च टोपण असलेल्या डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता व दोन दिवस खाऊ शकता. तुम्हाला ही पारंपरिक उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारी कांद्याच्या चटणीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. या उन्हाळ्यामध्ये तुम्हीही हा शरीराला थंडावा देणारा एकदम टेस्टी व हेल्दी असा नाश्ता नक्कीच करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.